शिर्डीतील गणेशवाडी परिसरातील आनंद निवासमध्ये लाखोंचा गुटखा साठा. शिर्डीत गुटख्याचा किंग होणार का गजाआड? स्थानिक रहिवाशांमध्ये चर्चेला उधाण. गणेशवाडीतील आनंद निवासात गुटख्याचा भंडार. शिर्डी पोलिसांची धडक कारवाई. नामांकित कंपन्यांचा गुटखा शिर्डीत विक्रीला. पोलिसांच्या जाळ्यात हाय प्रोफाईल मासा. गणेशवाडी परिसरातील रहिवास भागात गुटखा किंगच्या सक्रियतेनं राजकीय वरदहस्ताचा सुगावा. शिर्डीत सेटलमेंट गुरु फेल, गुटखा तस्कर पोलिसांच्या जाळ्यात. हाय प्रोफाईल गुटखा साठ्याचा भांडाफोड. शिर्डी पोलिसांना मिळाला मोठा मासा. सशाच्या गतीनं चालणाऱ्या यंत्रणेनं गुटखा प्रकरणी धरली कासवाची चाल. स्थानिक नागरिकांमध्ये भलतीच चर्चा. धार्मिक आणि आध्यात्मिक केंद्र म्हणून प्रसिद्ध असलेल्या शिर्डी शहरात पोलिसांनी मोठ्या गुटखा रॅकेटचा भांडाफोड केला. गणेशवाडी परिसरातील आनंद निवास या इमारतीत छापा टाकून पोलिसांनी लाखोंच्या किमतीचा प्रतिबंधित गुटखा जप्त केला. या कारवाईमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे या गुटखा साठ्यामागे एक हाय प्रोफाईल गुटखा किंगचा हात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शिर्डी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांच्या विशेष पथकाने बुधवारी दुपारी गणेशवाडीतील आनंद निवास इमारतीत छापा टाकला. या छाप्यात विविध नामांकित कंपन्यांचा प्रतिबंधित गुटखा मोठ्या प्रमाणात आढळून आला. पोलिसांनी गुटखा साठ्यासह संबंधित व्यक्तीला ताब्यात घेतल्याची माहिती.
आज 7/5/25 रोजी दुपारी Shirdi Police स्टेशनमार्फत आम्हाला कळवण्यात आलं की एअरपोर्ट रोडवर एक राहत्या बंगल्यामध्ये प्रतिबंधित अन्नपदार्थ गुटख्याचा पान मसाल्याचा साठा आहे. त्या अनुषंगानं आम्ही एकत्रित पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्या त्या ठिकाणी पोहोचलो. तर त्या ठिकाणी एकूण 3.75 लाखाचा म्हणजे 3,75,000चा प्रतिबंधित अन्नपदार्थ आम्ही जप्त केलेला आहे.
सर, काय काय याच्यामध्ये आहे आणि कशा पद्धतीनं तपासणी करण्यात आली?
ह्या प्रतिबंधित अन्नपदार्थ हिरा पान मसाला आणि त्याची टोबॅको, त्यानंतर डायरेक्टर पान मसाला आणि त्याची टोबॅको आणि RMD पान मसाला आणि त्याची टोबॅको असं कंबाईन जे आहे त्याचं मिक्सर आम्ही जप्त केलं. टोटल
साधारणतः हा किती माल होता जवळपास आणि किती
म्हणजे किती गोण्या, किती पाउचेस, काय त्याचं काय वर्गीकरण आहे?
1200 पॅकेट्स जो हिरा पान मसाला आहे, जर 2 बॉक्स जे आहेत डायरेक्टरचे आणि 40 बॉक्स जे आहेत ते RMD पान मसाल्याचे होते.
नेमका आरोपी कोण आहे, कुणाला ताब्यात घेण्यात आला आहे का?
आशिष खाबिया म्हणून त्याचे जे साठा मालक आहेत त्यांना आम्ही त्यांच्याविरुद्ध कारवाई चालू आहे. पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया चालू आहे.
आणि हा माल नेमका कुठं सापडला आहे?
त्यांच्या राहत्या आशिष खाबिया यांच्या राहत्या घरामध्ये तो मुद्देमाल सापडवला आहे.
तर साहेब, याच्यामध्ये असं लक्षात येतं आहे की याचा गुटखा किंग जो आहे शिर्डीमध्ये हा दुसराच कुणीतरी आहे, त्या अनुषंगाने काय तपास केला जातो?
आता जो आहे आम्ही FIR देणार आहोत त्या आशिष खाबिया यांच्याविरुद्ध आणि पुढील तपास जो आहे पोलीस अधिकारी घेऊन त्या बाबतीत योग्य तो तपास करतील.
शिर्डीमध्ये सर, फूड अँड ड्रग्ज विभाग कार्यरत आहे, आपण काम करत आहात. अशा पद्धतीने अनेक वर्षापासून इथं गुटखा विक्री चालते, मोठ्या प्रमाणात साठा सापडतो, कारवाई होत नाही या?
नाही, वारंवार आपले कारवाई चालूच आहेत. शिर्डीमध्ये जे काही प्रतिबंधित अन्नपदार्थ किंवा इतरही जे आमच्या फूड अँड ड्रगच्या ज्या कारवाई असेल ते चालूच असतात. त्याबाबत आम्ही तुम्हाला अवगत वेळोवेळी करत जाऊ.
या गुटखा साठ्यामागे काही राजकीय वरदहस्त असल्याचा संशय व्यक्त होत असून गुटखा तस्करीचं हे रॅकेट गेल्या अनेक वर्षांपासून सक्रिय असल्याचं समोर येत आहे. या कारवाईत पोलिसांनी लाखो रुपयांच्या गुटखा साठा जप्त केला असून संबंधित आरोपी शिर्डी परिसरातील हाय प्रोफाईल गुटखा किंग असून अनेकदा राज्यकर्त्यांसोबत दिसून आल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या प्रकरणी सखोल चौकशी केल्यास मोठे खुलासे होण्याची शक्यता वर्तवली जाते. ब्युरो रिपोर्ट, SP 24 Taas, Shirdi.